हो, प्रतिभा किचन्समध्ये आपले स्वागत आहे. मी रात्री मटकी भिजायला टाकली होती आणि बऱ्यापैकी ती भिजली आहे. ती आपण बऱ्याच जणींकडे आता ही पुरणाची अशी गाळणी असते, त्यात आपण टाकून घेणार आहे. पाणी घ्यायचं आहे आणि हे गाळणी अशी ठेवून द्यायची आहे. त्यावर आपण आता असं पॅक असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ते सोडून द्यायचं. समजा रात्री जर भिजायला टाकली असेल तर दिवसभरातनं मोड येऊन जातात आणि दिवसा टाकली तर रात्री असं करायचं आणि सकाळीच मोड येऊन जातील. पण काल इथे मटकी भिजायला टाकली होती आणि रात्रीपासून आपण असं गाळणीमध्ये ठेवले होते. किती छान मोड आले बघा, खूप सुंदर असे मोड आलेले आहेत. तुम्ही इकडनं असं बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे ही, नक्की ट्राय करा.